बघा कलाकार वारकरी खरंच. जारी माऊली जारी. तर बसलो थोडस विसावाला, पण कलाकार तुम्हाला सांगितलं ना, दिंडीमध्ये सगळे कलाकार असतील आपल्या पंढरपूरच्या.
शाहीर आहेत.
कुठं आहेत माऊली? आवाज काढणार कोण येत?
ही काय काय शाहीर आहे.
हे बघा, हे माऊली आवाज काढते. तर आवाज असा तसा नाही, एकदम भारी आवाज काढते. तुम्ही ऐकता तर थक्क होऊन जाशील. अहो मी रोडनी चाललो होतो, हे बघा पाठीमागे दिंड्या चालल्यात आणि माऊलीनं एवढा भारी आवाज काढलाय. मला तर मी
तिथून माघारी आले तू.
कुठून आलो सांगा माऊली, कुठून आलो, कुठून आलो, कुठून आलो माग आलोत का नाही, आलेत का नाही?
हो हो, तिथून माघारी आले आवाज आवाजासाठी.
असा भारी आवाज काढलाय. हा आता काढायचा आहे ना दोनदा तीनदा. माऊली आवाज म्हणजे नेमकं तेवढाच येतोय का बरीच येतोय असं आहे का? काढा बरं एकदा. बघा कलाकार वारकरी खरंच दिंडीमध्ये यायचं सगळ्यांनी या. काही पण खरंच घरी येऊन घर सोडलं का इतका करमणूक आहे का नाही?
मग करमणूक असते मग काय, करमणूक असते इकडे काय मग.
घरून सोडलं का करमणूक आहे का नाही? तुम्ही सगळे एका गावचे आहेत का?
हो, आम्ही भाऊ भाऊच म्हणायचं.
हा हा हा.
असं आहे का?
हम्म.
काय गावाचं नाव सांगा तुमचं.
अं, धारूर तालुका.
धारोळ तालुका. गाव कोणतं आहे?
हा, तिथं खे तांबवा त्यांचं गाव.
थांबव.
तांबो आहे का?
हम्म.
तुम्ही भाऊ भाऊ आहेत का?
हो.
हा, सगळे आपल्या ओळखीचे आहे.
खरंच माऊली खरंच आवाज चांगला काढला, अजून एकदा काढा. बघा माऊलीचा आवाज बघा. तर आम्ही वारीला आलो. तर आपलं म्हणजे कसं आहे, मी शेतकरी आहे आणि शेतकरी नावाने आपलं चॅनल आहे, शेतकरी म मित्र NB म्हणून चॅनल आहे.
बर बर. हा हा
जे वारकरी शेतकरी लोक येतात वारीमध्ये, काय एन्जॉय करतात, कशी असते काय, आणि घरी जे शेतकरी राहतात त्यांच्यासाठी हे पाठवायचं आणि दाखवायचं.
हा, हे पाठवायचं. हा.
हे बघा, हे बी शेतकरी वर्गातले सगळे दिंडीला आलेले आहेत आणि बसलेत.
हो,
ही सभा चालू आहे. आणि दिंडी जी आपली नाथाची पालखी ती, हा माऊलीची, हा माऊलीची पालखी ती पाठीमागची अजून सासवडमध्ये, ती उद्या सकाळी निघणार.
माऊली माऊलीची. हो.
आता आम्ही जेजुरीकडे चाललेलो आहे आणि हे माऊली बी दिसले, रोडने आवाज काढला.
हा, बीडचे बीडचे.
हा आणि दिसले, रोडने आवाज काढला, आम्ही वळलो, थोडीशी यांची पण मुलाखत घेतली. आता आज मग शेवटी एकदा आवाज काढा माऊली. तर बघा या माऊलीला. आणि तुम्ही धारूरचे ना, धारूर मधले कमेंट करा, धारूर मधले असेल तर तुमचे माऊलीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तर नक्की सबस्क्राईब आणि शेअर करा.
हो, धारूर तालुका, तालुका धारूर.
तर भेटू माऊली असंच आपल्या वारीमध्ये दरवर्षी.
दरवर्षी भेटूया. धन्यवाद धन्यवाद.
जारी जारी.